कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये 2011 ते 2012 मध्ये जप्त करण्यात आलेल्या दारूच्या केसचा 2 दिवसांपूर्वी निकाल लागलाय. एकूण 50 गोण्यातील मुद्देमाल आज खड्ड्यामध्ये टाकून नष्ट करण्यात आलाय. तसेच कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये ज्यांच्या मोटरसायकल जप्त करण्यात आल्या होत्या त्यांनी आपले ओळखपत्र दाखवून त्या परत घेऊन जाण्याचे आदेश कोतवाली पोलीस ठाण्यामधील पोलीस निरीक्षक सोमनाथ मालेकर यांनी दिलेत.
कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये 2011 मध्ये जप्त करण्यात आलेल्या दारूच्या केसचा निकाल 2 दिवसापूर्वी लागला असून त्यानंतर आज एकूण 50 गुन्ह्यातील मुद्देमाल नष्ट करण्यात आला. कोतवाली पोलीस स्टेशनकडून जप्त केलेल्या मोटारसायकल नागरिकांनी ओळख पटवून घेऊन जाव्यात असा आदेश कोतवाली येथील पोलीस निरीक्षक सोमनाथ मालकर यांनी दिला.
सन 2011 आणि 12 या वर्षी करण्यात आलेल्या दारूबंदीच्या केसेस निकाल लागलेला असून कोर्टाने त्यातील मुद्देमाल स्टेट एक्साईज यांच्या समक्ष नाश करण्याबाबतचे आदेश दिले. त्यावरून आज एकूण 50 गुन्ह्यातील मुद्देमाल हा सुमारे 54,000चा आज नाश करण्यात येत आहे. यासाठी स्टेट एक्साईज यांची देखील मदत होत आहे आणि पोलीस स्टेशन कोतवाली येथे जो जुना मुद्देमाल जो साचलेला आहे तो कमीत कमी करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. तसेच या प्रसंगी मी परत आवाहन करू इच्छितो जनतेला की ज्यांच्या या ठिकाणी मोटरसायकल लागलेल्या आहेत, जप्त झालेल्या आहेत किंवा बेवारसमध्ये सापडलेल्या आहेत, त्या मोटरसायकल सायकल त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन आपली जबाब ओळख पटवून त्या त्वरित घेऊन जाव्यात, कारण त्या इथं गंजत आहेत, त्याच्यामुळे अडचणी निर्माण होत आहेत. अन्यथा त्या जर आपण वेळेत नेल्या नाही तर त्याची शासनातर्फे लिलाव करून त्याची रक्कम शासन जमा करण्यात येईल. तरी सर्वांनी पोलिसांना सहकार्य करावं ही विनंती. जय हिंद.
प्रतिनिधी जुनेश शेख, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.